हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. शिवांशी रूममधून इथून तिथून नुसत्या फेऱ्या मारत होती. 9 वाजून गेले तरी धीरज आला नसतो. शिवांशी त्याच्यासाठी जेवायला थांबली असती आणि महत्त्वाचे म्हणजे तिला धीरजबरोबर उद्या कॉलेज जॉईन करणार असल्याचे बोलायचे असते. शिवांशी म्हणते, 9 वाजून गेले आहेत, तो अजूनही आला नाही आहे. तू नको त्याची वाट बघू, त्याला वेळेचं भान नाही कळत. तू जेवण करून घे. नीलम म्हणते, आई येतील ते इतक्यात, मी थांबते त्यांच्यासाठी, तुम्ही नका काळजी करू. शिवांशी म्हणते. शिवांशी याचे असते तर तो आधीच आला असता, आता तो लेट येणार आहे. तू जेवण करून झोपून घे, उद्या कॉलेजला पण जायचे आहे ना तुला. प्रीती म्हणते, असू द्या काकी, वेट करेन मी, तुम्ही दोघे जाऊन झोपा, ते आल्यावर आम्ही दोघे जेवू. तसं पण दिवसभर काम करून तुम्ही पण कंटाळा असाल ना. शिवांशी, बरं ठीक आहे, पण जास्त उशिरापर्यंत त्याची वाट बघू नको, 10 नंतर जेवण करून झोपून जा. नीलम म्हणते. त्याचनंतर हो आई, शिवांशी बोलली आणि त्या दोघी निघून जातात. तर आता पुढे इकडे थोडा वेळ रूममध्ये वाट बघून शिवांशी खाली येते आणि सोफ्यावर बसून धीरजची वाट पाहू लागते. तर आता तिला कळत नसतं की ह्यांना एवढा उशीर कसा काय झालाय, ती विचार करत असते. शिवांशी अजून झोपली नाहीस? गीताई म्हणतात. गीताई तिच्याजवळ येत बोलतात, आजी तुम्हाला काही हवे होते का? शिवांशी उठून बोलली, हो मला पाणी हवे होते. गीताई, अहो मग आवाज द्यायचा, कोणी पण आलं असतं ना. बरं तुम्ही बसा इथं, मी पाणी घेऊन येते तुमच्यासाठी. शिवांशी गीताईंच्या हातातील पाण्याची बॉटल घेऊन किचनमध्ये जाते आणि आता गीताईला ती पाणी घेऊन येते. हे घ्या पाणी, बोलून शिवांशी त्यांच्या हातात पाण्याची बॉटल देते. त्याचनंतर तू इथे काम करत आहेस? गीताई म्हणते. ते हे अजून आले नाहीत ना, त्यांची वाट बघते आहे, शिवांशी म्हणते. त्याचनंतर अगं पण 10 वाजून गेले आहेत आता, कशाला त्याची वाट बघतीयस? तसं पण आता त्याला घरी यायचा काही वेळ नसतो, गीताई म्हणतात. तर आता गीताईला इथे त्याची सवय झालेली असते, कारण तो कधी उशिरा तर कधी लवकर येतच असतो. आजी अर्धा तास वाट बघते आणि नंतर झोपायला जाते. शिवांशी, अगं पण उद्या कॉलेजला जाणार आहेस ना तू, त्याची वाट बघत बसलीस तर उठायला उशीर होईल तुला, गीताई म्हणते. नाही आजी, अर्ध्या तासाने जाते झोपायला, शिवांशी म्हणते.
तर आता शिवांशीला काळजी वाटत असते. त्या दोघी बोलत असतानाच रमा येते. शिवांशी वहिनी, ते तुम्ही जेवून घेता का? निर्मला ताईंनी 10 वाजता तुम्हाला जेवण गरम करून द्यायला सांगितलं होतं. तर नाही, तुम्ही जा झोपायला, मी जेवण नंतर करेल, शिवांशी म्हणते. पण वहिनी, ते निर्मलाताई? तर रमा म्हणते, मी सांगेन आईंना, तुम्ही जा. शिवांशी, शिवांशी तू अजून जेवली नाहीस का? गीताई आजी हे आल्यानंतर जेवणारच होते मी, शिवांशी गीताईला म्हणते. तर काय अगं, नको त्याच्या विश्वासावर राहूस. हे बघ, तू जेवण करून घे आधी, मला बाकी काही सांगू नकोस, गीताई म्हणतात. कारण गीताईला सुद्धा शिवांशीची काळजी वाटत असते. आजी, अहो पण ते येतील इतक्यात. शिवांशी, रमा तू वाढायला घे. शिवांशी जा, जाऊन बस, मी धीरजला फोन करते, कुठे राहिलाय बघते. गीताई तिला टेबलजवळ घेऊन जात बोलतात, आजी अहो नका करू फोन, येतील ते इतक्यात, आत्ता फोन केला तर चिडतील ते, शिवांशी बोलत असती. पण गीताई तिचं न ऐकता धीरजला कॉल करतात. धीरज नुकताच त्याच्या ऑफिसच्या रूममध्ये बसला असतो. धीरजने त्याच्या केबिनमध्येच त्याच्यासाठी एक रूम बनवली होती. त्या रूममध्ये सोफा, चेअर्स, असं डायनिंग टेबल आणि तसेच आतल्या आत बाजूला एक बेड आणि त्याची वॉर्डरोब. ऑफिसमध्ये उशीर झाला तर तो तिथेच राहायचा, त्यामुळे त्याला लागणारं सगळं साहित्य जे आहे, सामान तिथे होतं. त्याने सगळी त्याची सोय करून ठेवलेली. दुपारी तिच्या घरून तो सरळ ऑफिसमध्ये आला होता. ऑफिसमध्ये आल्यापासून त्याच्या लागोपाठ मीटिंग चालू होत्या. त्या नादात त्याने 5-6 कप कॉफी पिली होती. वैतागला तर इतका होता तो आता. पण नुकतीच एक मीटिंग पूर्ण करून तो केबिनमधून सरळ त्याच्या रूममध्ये आला होता. जेवायची तर अजिबात इच्छा नव्हती त्याची, कारण आज तो खूप थकला होता. पण गुरुने त्याच्यासाठी सूप मागवले होते आणि फोनमध्ये मेल बघत तो ते पित होता. थोड्या वेळात त्याला परत एका मीटिंगसाठी जायचं होतं. त्याची एका फॉरेनर क्लायंटबरोबर मीटिंग होती आणि त्यांच्या टाईमनुसार तो मीटिंग करणार होता. त्याचे चालू होते तेवढ्यात त्याला गीता आईचा फोन येतो. तो गालात हसत फोन रिसीव करतो. तर आता इथे बोल ना स्वीटहार्ट, धीरज फोन उचलत बोलतो. तर आता तिला काळजी वाटत असती, काळजीपोटी तिने फोन केलेला असतो. कुठे आहेस? गीताईला धीरज म्हणतो की ऑफिसमध्ये. तर अजूनही ऑफिसमध्ये आहेस? गीताई धीरजला विचारते. कधी येणार आहेस? गीताई म्हणते, आज नाही येणार, मला उशीर झाला आहे आणि माझी एक मीटिंग बाकी आहे अजून. धीरज आजी आता खूप काळजीत असते, कारण किती काम करतोय हा. आज अजून मीटिंग आहे? अरे टाईम बघ, तुला नाही त्यांना तरी घरी जाऊ दे, गीताई म्हणतात. तर आता इथे अगं फॉरेनर क्लायंटबरोबर ऑनलाईन आहे, धीरज बोलतो. तर आता गीताई म्हणते की होय. गीताई, तू अजून झोपली नाही आहेस का? धीरज विचारतो. त्याला पण त्याच्या स्वीटहार्टची काळजी वाटत असते. झोपली होती पण आता पाणी घेण्यासाठी उठली तर शिवांशी जागी होती. तिला विचारलं तर ती बोलली तुझी वाट बघत आहे, अजून जेवली नाही म्हणून तुला फोन केला. कुठे आहे बघायला? गीताई म्हणते. ती अजून जागी आहे, पण का ती जागी आहे हे ऐकूनच धीरजच्या कपाळावरती आता आठ्या पसरतात, कारण एवढा वेळ जागण्याची गरज नाही असं त्याला वाटत असतं. तिलाच विचार असं बोलून गीताई शिवांशीच्या हातात फोन देऊन रूममध्ये जातात. जाताना रमाला पण घेऊन जातात. रमा, माझे पाय दुखत आहेत, जर माझे पाय चेपून दे, असं बोलून त्या तिला घेऊन जातात. आणि इकडे अचानक तिच्या हातात फोन दिल्यामुळे ती गोंधळते आणि इकडे त्यालाही गीताईने तिच्या हातात फोन दिल्यामुळे दिलेला कळलं होतं त्याला. हॅलो, धीरज तिकडून बोलतो, पण इकडे तिच्या तोंडून आवाज काय लवकर बाहेर पडत नव्हता, निघतच नव्हता तिच्या तोंडून आवाज. तर हॅलो हॅलो स्वीटहार्ट, कोण आहे का? त्याला माहीत होतं फोन शिवांशीकडे आहे, तरीसुद्धा तो बोलतो हॅलो. त्याचा आवाज ऐकून शिवांशी भानावर येते आणि बोलते की हॅलो, तुला कोणी माझ्यासाठी उपाशी राहायला सांगितलं आणि माझ्यासाठी जागं राहण्याची सुद्धा काही गरज नाही आहे, धीरज तिला बोलतो. मुळात तुला हा शहाणपणा कोणी करायला सांगितला? तिचा आवाज ऐकून धीरज आता भडाभडा बोलू लागतो. ती मात्र शांतपणे ऐकून घेते. हॅलो, बोलशील का आता? अजून काही ऐकायचं आहे? धीरज वैतागतच बोलतो. एकतर ती त्याच्यासाठी उपाशी राहिली हे त्याला पटत नव्हतं. मुळात तिला आपल्यासाठी एवढं करताना बघून त्यालाच काय होत आहे हे त्याला कळत नव्हतं.
ते मला वाटलं तुम्ही लवकर येणार म्हणून मी थांबली होती. आणि तसं पण तुम्ही एकटं कसं जेवाल? तुम्हाला उशीर होणार आहे का? शिवांशी आता विचारते. तर मला एकटं जेवायची सवय आहे, त्यामुळे तुला थांबायची गरज नाही आणि आज मी घरी येणार नाही, धीरज तिला सांगतो. पण आता मी आली आहे तुमच्या आयुष्यात, त्यामुळे तुम्हाला एकटं कशाला जेवायचं, मी आहे ना. आणि घरी का येणार नाही आहेत शिवांशी? काही गरज नाही आहे, फक्त एक वर्ष आहेस तू माझ्या आयुष्यात. आणि हो, मी घरी का येणार नाही ते तुला का सांगू? तू जरी स्वतःला माझी बायको मानत असशील तरीही मी तुला माझं कुणीच मानत नाही. तो शिवांशीला डायरेक्टली बोलतो. कळलं? धीरज म्हणतो. एक वर्ष तर एक वर्ष आहे ना तुमच्या आयुष्यात, आणि तुम्ही नाही मानलं तरी जे सत्य आहे ते आहे आणि मी ते पूर्ण मनाने निभावणार आहे, शिवांशी म्हणते. हे बघ, आधीच रात्र खूप झाली आहे, धीरज बोलतो. त्यात माझी आता मीटिंग आहे आणि तू माझं डोकं खाऊ नकोस, कळलं? आणि हे असलं बोलणं बंद कर पहिले. धीरज आता वैतागतच तिला बोलतो. खरं तर शिवांशी त्याच्या काळजीपोटी जागी होती. ठीक आहे, पण एवढ्या रात्री कोणाची मीटिंग असती? शिवांशी म्हणते. मी तुला का सांगू? जेवण कर आणि जाऊन झोप, कळलं? असं बोलून धीरज आता फोन कट करतो. आणि इकडेच आता शिवांशी त्या बंद झालेल्या फोनकडे बघत राहते की रमा तिला आवाज देते, वहिनी, वहिनी. रमा आवाज देत असते. हां, काय झालं? शिवांशी विचारते. वहिनी, तुम्ही जेवायला घेताय ना? रमा म्हणते. त्यानंतर आता शिवांशी म्हणते, रमाताई, आजी झोपल्या का? शिवांशी म्हणते, हो, त्या झोपल्या आहेत. रमा तिला उत्तर देते. बरं, एक काम करा हां, फोन त्यांच्या रूममध्ये ठेवा आणि तुम्ही पण तुमच्या रूममध्ये जाऊन झोपा, मी उचलते हे सगळं, शिवांशी म्हणते. त्याचनंतर आता नाही असू द्यात, मी बघते, रमा तिला म्हणते. तुम्ही खरंच झोपा, मी बघते, शिवांशी म्हणते. जरा जास्तच आग्रह करते. तशा त्या निघून जातात. त्या जाताच शिवांशी जेवण आहे तसं उचलून ठेवती आणि रूममध्ये येऊन सोफ्यावर आडवी होती. आज धीरज येणार नाही माहीत असूनसुद्धा ती त्याच्या बेडवर झोपत नाही.
त्यानंतर धीरज जे काही बोललाय ते तिला सगळं काही आठवतं. धीरजचे मगाशचे वाक्य तिच्या डोक्यात घुमत असतात. ती त्याच्यासाठी जेवायची थांबली आहे तरीसुद्धा त्याला काही वाटलंच नाहीये. उलट तिला ऐकवून मोकळा झाला होता. त्यामुळे तिला जेवूच वाटलं नाही. हे नक्की ऑफिसमध्येच असतील ना? का त्या? नाही नाही शिवांशी, त्यांनी आजीला सांगितलंय म्हणजेच ते खरंच ऑफिसमध्येच असतील. तू नको एवढा विचार करू. शिवांशी स्वतःच्याच मनाला समजावत असते. ती स्वतःच्याच मनाला समजावून सांगू लागते की नाही, ते ऑफिसमध्येच असतील. खडूस कुठले, मी एवढी जेवायची थांबलीये, जागी राहिलीये, त्यांना त्याचं काहीच वाटेना. वरून मला बोलत आहेत एकच वर्ष एकत्र आहे, असं कसं आहेत? हे किती तिरसट बोलत आहेत. यांना ना लवकरच सरळ करावं लागेल. मधूनच शिवांशी वेगळा विचार करू लागते. आता तिच्या डोक्यात काय असतं पाहूयात. असाच विचार करत शिवांशी झोपी गेली. तर इकडे तिच्याबरोबर बोलणे केल्यानंतर हा विचार करतो. त्याच्या आईनंतर पहिल्यांदा कोणीतरी त्याच्यासाठी जेवायला थांबलं होतं, म्हणून त्याला वेगळीच फिलिंग येत होती. त्याच्या मॉमनंतर कोणीतरी एवढ्या हक्काने त्याची वाट पाहत होतं. घरातील नक्कीच होती, पण काम करून कंटाळलेली सगळी लगेच झोपून जायची. त्याची स्वीटहार्ट असायची, पण जी फिलिंग्स आज येत होती ती कधीच नव्हती आली. आणि म्हणून ती फिलिंग्स थांबवायला तो तिच्यावर ओरडला होता. पुढे आता विचार करत त्याचे सूप पिऊन होते. तसा तो बाऊल बाजूला ठेवून तो फ्रेश होऊन येतो आणि मीटिंगला सुरुवात करतो. मीटिंग संपायला मध्यरात्रीचे 1 वाजून गेले होते आणि मीटिंग झाल्यावर तिथेच बेडवर तो झोपून गेला होता. आज तर तो खूप दमला होता. सकाळी 6 वाजता शिवांशीला जाग येते. सहज तिची नजर बेडवर जाते. तिला माहीत होतं तिथे धीरज नसणार आहे, पण तरी तिचे मन त्याच्या ओढीने तिकडे गेले होते. तसाच सुस्कारा सोडत ती उठली आणि बाल्कनीत गेली. रेलिंगला टेकून सकाळची शुद्ध हवा श्वासात भरून घेत होती. तर आता तिला काळजी वाटत होती ती फक्त धीरजची. सकाळचं वातावरण किती प्रसन्न आहे ना, एकदम शांत. मनातच विचार करत हात पसरवून डोळे बंद करून तशीच उभी राहिली. पक्ष्यांचा आवाज कानी पडत होता. त्यांचा आवाज म्हणजे तिला मधुर संगीत वाटत होतं. गारगार वारा अंगाला स्पर्शून जात होता. शुद्ध हवेने छान वाटत होतं. एकंदरीत तिला सकाळचं आल्हाददायक वातावरण खूप आवडलं होतं.
तिच्या आजूबाजूला काही चिमण्या येऊन रेलिंगवर बसल्या होत्या. त्यानंतर शिवांशी रूममध्ये आली आणि तिच्या आईने काल दिलेल्या साडीच्या पिशवीतून तिने तिच्या आईने भरलेली ओटी काढली. त्यात थोडे तांदूळ, सुपारी, हळकुंड होते. तिने त्यातून तांदूळ घेतले आणि बाहेर येऊन हात समोर पसरला. थोडा वेळ कुणीच आले नाही, पण नंतर ती शांत हालचाल न करता उभी राहिली आणि तिची हालचाल होत नाही हे जाणवल्यावर चिमण्या तिच्या हातावरचे तांदूळ खाऊ लागतात. तांदूळ कमी असल्यामुळे सगळ्यांची पोटं तर भरली नाहीत, पण त्यांचं समाधान नक्की झालं. त्या सगळ्या जोरात चिवचिव चिवचिव करत निघून गेल्या, जणू तिला thank you बोलत होत्या. त्या गेल्यावर शिवांशी हसतच रूममध्ये आली आणि अंघोळीला निघून गेली. ती गेल्यावर खाली कारमध्ये बसून तिला बघणारा धीरज कारमधून बाहेर येतो. जेव्हा त्याची कार गेटमधून आत आली होती तेव्हाच ती सुद्धा रूममधून बाल्कनीत आली होती आणि तिला आलेलं बघून त्याने कार तिथेच थांबवायला सांगितली आणि कारच्या खिडकीतून तिला बघत होता. सकाळ सकाळी तिचा चेहरा एकदम प्रसन्न वाटत होता. ती हात पसरवून डोळे बंद करून उभी होती तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू बघून नकळत त्याच्या गालावर पण हसू आलं होतं. ती अचानक आत गेली तर ती का गेली म्हणून तो डिस्परेट झाला होता. तिला बाहेर येऊन चिमण्यांसमोर हात करून उभी राहिलेलं बघून तो सुद्धा गोंधळला, पण काही क्षणात तिच्या हातावर चिमण्या येऊन खाऊ लागल्या. त्यावेळी मात्र तिच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ते बघूनच त्याच्या चेहऱ्यावर पण हसू आलं. आता तो रूममध्ये आला होता. त्याला वॉशरूममधून आवाज येत होता. तो ऑफिसमधूनच अंघोळ करून आला. त्याची महत्त्वाची फाईल जी आहे ती ऑफिसमध्येच राहिली होती, त्यामुळे तो घरी आला होता. स्टडी रूममध्ये जाऊन त्याने त्याची फाईल घेतली आणि लगेचच बाहेर येतो. फाईल घेऊन तो आत जात असतो की निर्मला त्याला बघतात. त्यांना त्याला आवाज द्यायचा असतो, पण तो ऐकणार नाही हे माहीत असतं. तेवढ्यात त्यांना प्रीती खाली येताना दिसते. त्या नजरेनेच खुणावतात तिला धीरजला आवाज द्यायला.
सांगतात. प्रीती बघते आणि धीरजला आता आवाज देते. तर आवाज दिल्यानंतर प्रीती म्हणते, धीरज कुठं जात आहे सकाळी सकाळी? प्रीती विचारते. तर काकी, माझी महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून जातोय मी, धीरज म्हणतो. काकीला उत्तर देतो. अरे नाश्ता तरी करून जा. प्रीती म्हणते, नाही काकी, मला उशीर होतोय, मी निघतो. धीरज बोलून निघून जातो. त्याचनंतर नाही ऐकत हा मुलगा, बोलतात नीलम नकारार्थी मान हलवत. नीलमला सुद्धा धीरजची काळजी वाटत असते. शिवांशी बाथरूममधून बाहेर येते. आज तिने जांभळ्या रंगाची साडी नेसली होती. केस नीट सुकवून तिने हेअरस्टाईल केली. भांगेत कुंकू आणि गळ्यात मंगळसूत्र घालून ती मस्त तयार झाली. हातात हिरवा चुडा होताच. तयार होऊन ती खाली आली आणि देवघरात गेली. देवपूजा करून आता सगळ्यांच्या नाश्त्याची तयारी केली. त्यातही पण तिला नको बोलत होत्या, पण तरीसुद्धा बनवत होती. नाश्ता करताना तिला कळतं धीरज आला होता, पण तो लगेच गेला. त्याच्या कोणत्या तरी महत्त्वाच्या कामासाठी आला असेल असं समजून तिने आपलं उरकवून कॉलेजला जाण्यासाठी तयारी केली. सगळ्यांच्या पाया पडून शिवांशी आता कॉलेजसाठी निघाली. ती जाताना रोहितसोबतच गेली होती, पण तिने कार कॉलेजच्या थोडं मागे थांबायला सांगितली, कारण तिला कोणालाच तिचं लग्न धीरजसोबत झालंय हे सांगायचं नव्हतं. शिवांशी गेटमधून आत आली तसं सगळे तिला बघू लागले होते. त्यांच्या नजरा बघूनच तिला कसं तरी झालं होतं. ती पटकन पाऊल उचलत स्टाफ रूममध्ये गेली आणि तिच्या चेअरवर बसून पहिल्यांदा पाणी प्यायली. त्याचनंतर, ए तुम्हाला कळलं का, आपल्या शिवांशी मॅडमचं लग्न झालंय, रॉकी म्हणतो. रॉकी त्याच्या ग्रुपजवळ येत बोलतो. तर हो, मी पण बघितले मगाशी. 2 दिवसांपूर्वी तर मॅडमच्या गळ्यात काहीच नव्हतं, आज असं अचानक कसं? निया, हो ना, गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरव्या बांगड्या, चुडा, पायात जोडवी आणि भांगेत कुंकू, कसल्या मस्त दिसत आहेत ना मॅम, डॉली म्हणते. तर आता सगळ्यांची नजर इथे शिवांशीकडेच असते. हो ना, पण यांचे लग्न कधी झाले? विकी, काय माहिती. रोहित, तू काय एवढं शांत आहेस?
तुला माहीत असेल ना काहीतरी? रॉकी म्हणतो, नाही, मला काही माहीत नाही. आणि जाऊ द्या ना, त्यांचे झाले आहे लग्न, आपल्याला काय करायचं आहे ते सोडा. मला सांगा, आजचा स्टडी केला का तुम्ही? रोहित विचारतो. हो, त्याच्या ग्रुपमधली सगळी एकसाथच बोलतात. तर शिवांशी मॅम, तुम्ही लग्न कधी केलं? लग्नासाठी सुट्टी घेतली होती का तुम्ही? राजपूत सर विचारतात. हो हो ना मॅम, पण तुम्ही तर 3 दिवसच नव्हतात आणि 3 दिवसात लग्न कसं झालं आणि तुम्ही आम्हाला सांगितलं पण नाही? माने मॅडम म्हणतात. तर हो ना मॅडम, आम्ही आलो असतो की by the way love marriage आहे आमचं. मोहिते मॅडम जरा हसतच बोलतात. तर तुमचे मिस्टर काय करतात आणि कोण आहेत ते सात स्टेटस पण नाही टाकलं नाही तुम्ही सोशल मीडियावर पण कुठे काय नाही टाकलं? राणे सर म्हणतात. हो ना, साधा फोटो तरी दाखवा. मोरे मॅडम बस फोटो मागतात. त्यानंतर आता ही गोंधळून जाते. माझे लग्न अचानक झाले, अरेंज मॅरेज आहे. माझ्या नवऱ्याला एका कामानिमित्त परदेशी जायचं होतं आणि लग्नाचा मुहूर्त 1 वर्षानंतरचा आहे, म्हणून 2 दिवसातच लग्न केलं. आणि माझे मिस्टर आहेत ना, त्यांना सोशल मीडिया नाही आवडत, त्यामुळे मी नाही टाकला आणि माझ्याकडे पण त्यांचा फोटो नाही आहे, म्हणून मी नाही दाखवू शकत. सॉरी. सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे ती एकदमच देते. आणि आता ते सगळे ठीक आहे, पण नवऱ्याचा एक फोटो पण नाही म्हणजे अजब आहे. आता ते सगळे बोलू लागतात. मोरे मॅडम म्हणतात, हो ना, एक फोटो तरी असेल ना, तो दाखवायला काय होत आहे आम्हाला? दाखवायचा नाही? मोहिते मॅडम विचारतात. हो ना, आम्ही काय तुझ्या नवऱ्याला घेऊन पळून नाही जाणार. माने मॅडम मोहिते मॅडमला टाळी देत बोलतात. खरं बोलत आहात तुम्ही. माझा नवरा दिसायला एवढा हँडसम आहे ना, म्हणून मला दाखवायचेच नाही आहे. तुमचा काय भरोसा, पळून घेऊन गेला तर? त्यानंतर शिवानी तिचं सामान उचलून लेक्चरला जाते. शिवांशी बोलते आणि तिची पर्स जी आहे ती नक्की अरेंज आहे का? मला नाही वाटत. मोरे मॅडम आता इथे बोलतात. तर आता त्या सगळ्यांमध्ये चर्चा होऊ लागते. मलासुद्धा तसं पण आधीपासून मला या मॅडम ठीक वाटत नाही आहेत. मोहिते मॅडम, जाऊ दे, आपल्याला काय करायचे? माने मॅडम बोलतात आणि त्यांच्या लेक्चरला जातात. आता सगळेच ज्याच्या ज्याच्या कामासाठी जातात.
शिवांशी आणि आरुषी कॅफेमध्ये कॉफी पीत बसल्या असतात. तर वैताग आला आहे, सगळ्यांनी नुसते डोके खाल्लं आहे, शिवांशी वैतागतच बोलली. म्हणजे नक्की काय झालं आहे? आरुषी तिला विचारते. आरुषी, अरे 2 दिवसात लग्न केले म्हणून सगळे विचारत आहेत, नको नको ते अर्थ काढत आहेत, शिवांशी म्हणते. एवढेच ना, मग दुर्लक्ष कर, आधी करत होती तसंच, आरुषी म्हणते. तेच करते. बरं जाऊ दे, बुक्स आणले आहेत ना, घरी लवकर जावं लागेल आता, शिवांशी म्हणते. त्यानंतर मात्र आता काय सून आहेस म्हणजेच वेळेतच घरी जावे लागेल, आरुषी तिला विचारते. असं काही नाही आहे, त्या घरात कोण काही नाही बोलत मला, शिवांशी म्हणते. लगेच सासूरची झालीस, घर हे सगळं, मला सुद्धा लवकर जायचं आहे. आरुषी कुठे जात आहेस, कोणाला भेटायला जात आहेस का? शिवांशी आरुषीला कोपरा मारतच बोलते. त्यानंतर आता ती बोलते की नाही ग, असंच आहे माझं काम, आरुषी म्हणते. आरुषी देखील आता तिथून बरं बरं चल आता मी पण निघते. शिवांशी आता घरी पण कशी जाणार आहेस एवढं सगळं घेऊन? बघू आता बाहेर काय भेटतं आहे का, शिवांशी म्हणते. त्यानंतर आता नाही भेटणार काय तुला, चल मी सोडते. आता आरुषी तिला बोलते, अगं नको, स्कूटीवर हे सगळं घेऊन नाही जाता येणार, शिवांशी म्हणते. त्यानंतर अगं पण बरं चल आधी बाहेर जाऊ आणि मग बघ. तर आता इथे आरुषीच्या जागी धीरज झालेला आहे आणि ते चुकून झालेलं आहे. आरुषी आणि दोघी बाहेर येतात. बाहेर आल्यावर शिवांशी कॅबची वाट बघत असती की तिच्या समोर एक कार येऊन थांबती. शिवांशी बघती तर त्यामध्ये राजपूत असतात. इकडे कुठे राजपूत? ते सामान घ्यायचं होतं म्हणून आलो होतो, शिवांशी आता त्याच्याशी बोलत असते. हो का, बरं चल येतीस का, राजपूत म्हणतात. ठीक आहे, शिवांशी म्हणते. त्यांच्या कारमध्ये बसून आता ती घरी जाते. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.